सोलापुरात शिवसेना ठाकरे गटाने महायुती सरकारविरोधात जोरदार आक्रोश आंदोलन केलंय. जिल्हा परिषद पूनम गेट येथे भ्रष्ट मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करत कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली आहे. शेतकरी, कामगार आणि जनतेच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करणाऱ्या सरकारचा निषेध यावेळी नोंदवण्यात आलाय.
सोलापुरातील जिल्हा परिषद पूनम गेट येथे शिवसेना उद्धव ठाकरे गटाने महायुती सरकारविरोधात आक्रोश आंदोलन केलंय. महायुतीच्या भ्रष्ट मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करत कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. महायुती सरकार जनतेच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत आहे, शेतकरी आणि कामगारांच्या अडचणी वाढवत आहे, असा आरोप ठाकरे गटाने केला. आंदोलनात ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. घोषणाबाजी आणि निषेधाने संपूर्ण परिसर दणाणून सोडला होता. शिवसेना ठाकरे गटाने सरकारच्या धोरणांचा तीव्र निषेध नोंदवत जनतेच्या हक्कासाठी लढण्याचा निर्धार व्यक्त केला.
देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदेचा कलंक लागलेला आहे. म्हणून आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या आदेशाने आज झोपी गेलेल्या या गेंड्याच्या कातड्याच्या देवेंद्र फडणवीसाच्या सरकारला जाग आणण्यासाठी समस्त महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज आंदोलन करण्यात आलेलं आहे. या सरकार एवढ्या नीच आणि खालच्या दर्जाला गेलेला आहे की या देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदेकडे या महाराष्ट्रातले मोठे मोठे उद्योजक अडाणी, अंबानी यांचं लाखो करोड रुपये कर्ज माफ करणार यांच्याकडे तिजोऱ्या भरलेल्या आहेत. परंतु महाराष्ट्रातल्या गोरगरीब शेतकऱ्याचा दोन चार पाच लाख रुपये कर्ज माफ करायला यांना लाज वाटते. यांच्या पोटात आग लागली आहे, यांच्या पोटात धडा उठलेला आहे, परंतु शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं जात नाही. पण रमी खेळणाऱ्या मंत्र्याला मदत केली जाते, गावगुंड करणाऱ्या, दादागिरी करणाऱ्या आमदाराला मदत केली जाते. या ठिकाणी सिगरेट वरणाऱ्या, दारू पिणाऱ्या, कपडे काढून नाचणाऱ्या, पैशाच्या बॅग घेऊन बोंबलणाऱ्या मंत्र्याला मदत केली जाते. बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या आमदाराला घेऊन ही मंत्री नाचतात आणि याला सगळ्या जबाबदार देवेंद्र फडणवीस आहे. देवेंद्र फडणवीसांनी तात्काळ या महाराष्ट्रातल्या शेतकरी बंधूंचं कर्ज जर नाही माफ केलं तर आम्ही आम्ही लुच्च्या पुच्च्या त्या शिवसेनेच्या तसल्या गद्दारा शिवसेनेचे शिवसैनिक नाही, खानदानी उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचे शिवसैनिक आहे. भविष्यामध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि हे महाराष्ट्राला लागलेला कलंक देवेंद्र फडणवीसच्या खुर्चीवर मंत्रालयात बसते, ते खुर्ची मोडून तोडून काढल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. कारण खुर्ची त्यांच्या बापाची नाही, खुर्ची आमची आहे. या राज्यातल्या प्रत्येक गोरगरीब शेतकरी बांधूंची खुर्ची आहे आणि आमच्या खुर्चीवर जर बसून शेतकऱ्याच्या घरावर जर ही सरकार नांगूर फिरवत असेल तर शेतकरी या सरकारला झोपल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार.